पहिली बातमी आहे बघा, जगताप यांना ठाकरेंचा फोन, शिवसेनेत येण्याची ऑफर. पुणे व पिंपरी चिंचवड महापालिका निवडणूक शरद पवार गट आणि अजित पवार गट युती करून लढवणार असल्याची चर्चा आहे. यामुळे अनेक वर्षापासून शरद पवारांसोबत काम करणारे प्रशांत जगताप यांनी पक्षाचा राजीनामा दिला आहे. यानंतर ते काँग्रेस पक्षात जाणार असल्याची चर्चा सुरू आहे. यातच उद्धव ठाकरेंनी जगताप यांना फोन करून शिवसेनेत प्रवेशाची ऑफर दिल्याची माहिती आहे. त्यामुळे आता काय निर्णय घेणार? धमाकेदार प्रोमो समोर. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनला प्रेक्षकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. अभिनेता रितेश देशमुखने हा सीझन होस्ट केला होता. यानंतर आता पुन्हा बिग बॉस मराठीचा सहावा सीझन 11 जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. हा नवीन सीझन देखील रितेश देशमुख होस्ट करणार आहे. या सहाव्या सीझनचा आता प्रोमो समोर आला आहे. यामुळे हा नवीन सीझन पाहण्यासाठी प्रेक्षकांची उत्सुकता वाढलेली आहे. पुढची बातमी, पुण्यात काँग्रेस ठाकरे गटाचा फॉर्म्युला ठरला. पुणे महापालिकेत अजित पवार गट आणि शरद पवार गट असल्याची माहिती आहे. शरद पवार गट मविआची साथ सोडून अजित पवार गटासोबत काँग्रेस आणि ठाकरे गटाने युती केली आहे. त्यानुसार पुणे महानगरपालिकेसाठी काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या जागावाटपाचा फॉर्म्युला ठरल्याचे सांगितले जात आहे. काँग्रेस 70 तर ठाकरेंची शिवसेना 55 जागांवर लढणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज. लाडक्या बहिणींनो, तुम्ही eKYC प्रक्रिया पूर्ण केली आहे का? केली नसेल तर लवकर करा, कारण 31 डिसेंबर 2025 ही शेवटची तारीख आहे. आनंदाची बाब म्हणजे ही डेडलाईन आता वाढण्याची शक्यता आहे. याआधीही मुदत वाढवण्यात आली होती. महापालिकेच्या निवडणुकांमुळे मुदत वाढवली जाऊ शकते. याबाबत अधिकृत घोषणा झाली नसली तरी लवकर घोषणा होऊ शकते अशी माहिती आहे. परंतु मुदतवाढीची घोषणा प्रतीक्षा न करता eKYC आत्ताच पूर्ण करा. राहुल गांधींकडून मनमोहन सिंग यांना आदरांजली. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांची आज पुण्यतिथी आहे. यानिमित्त विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी मनमोहन सिंग यांना आदरांजली वाहिली आहे. आपल्या दूरदर्शी नेतृत्वाने त्यांनी भारताला आर्थिकदृष्ट्या सक्षम केले. देशातील वंचित गरिबांसाठी त्यांनी केलेले ऐतिहासिक प्रयत्न व घेतलेल्या धाडसी निर्णयांनी भारताला जागतिक स्तरावर एक नवी ओळख मिळवून दिली. ते सदैव प्रेरणादायी राहतील, असे राहुल गांधी म्हणाले.
ड्रग्ज प्रकरणात माजी पोलीस अधिकाऱ्याचा हात, भाजप गुंडांचे राज्य चालवत आहे अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केलेली आहे. भरत गोगावलेंचा मुलगा फरार आहे. सातारा ड्रग्ज प्रकरणात गुन्हेगार कोण हे मुख्यमंत्री फडणवीसांना माहिती आहे. अजून या प्रकरणी कारवाई का झाली नाही? फडणवीसांनी यांच्यासमोर आता गुडघे टेकले आहेत. या ड्रग्ज प्रकरणात मुंबईतील एका माजी पोलीस अधिकाऱ्याचा हात असून तो शिंदेशी संबंधित आहे. नशेचा पैसा राजकारणात वापरला जात आहे असेही ते म्हणाले. सोन्याच्या दरात प्रचंड वाढ. तब्बल सोन्याचे दर पाहून आता भल्या भल्यांना घाम फुटत आहे, कारण दिवसेंदिवस सोन्याच्या किमतीत वाढ होत आहे. काल मुंबईमध्ये 24 कॅरेट 1 तोळा सोन्यासाठी 1,39,250 रुपये मोजावे लागत होते. आज यात 770 रुपयांची वाढ झाली आहे. आज मुंबईत 24 कॅरेट 1 तोळ्याची किंमत 1,40,020 रुपये इतकी आहे, तर 22 कॅरेट 1 तोळा सोन्यासाठी तुम्हाला 1,28,350 रुपये मोजावे लागतील. 18 कॅरेट 1 तोळा सोन्याची किंमत आहे 1,05,020 रुपये. अमेरिकेचा एअर स्ट्राईक, दहशतवादी ठार. नायजेरियातील ख्रिश्चनांच्या नरसंहार विरोधात अमेरिकेने मोठी कारवाई केली आहे. सगळे गाढ झोपेत असताना अमेरिकेने वायव्य नायजेरियातील इसिसच्या ठिकाणांवर हवाई हल्ले केले. यात वृत्त आहे. ट्रम्प यांनी स्वतः या हल्ल्याबद्दल माहिती दिली. त्यांनी दहशतवाद्यांना असे वर्णन केले व स्पष्टपणे सांगितले की अमेरिका कोणत्याही परिस्थितीत कट्टरपंथी इस्लामिक दहशतवाद वाढू देणार नाहीत. एक धक्कादायक माहिती, दारूसाठी अख्ख्या गावाला दिले खायला कुत्र्याचे मटण. दारूसाठी एका तरुणाने अख्ख्या गावातील नागरिकांचा जीव धोक्यात घातला आहे. बिहारच्या मोतीहारीमधील मंगरू साहनी या तरुणाने दारूसाठी पैसे नव्हते. पैसे गोळा करण्यासाठी त्याने कुत्र्याची हत्या केली. त्याचे छोटे तुकडे केले. गावकऱ्यांना सांगितले की ते सशाचे मांस आहे. 15 जणांनी 1000 रुपये प्रमाणे ते मांस खरेदी केले. मटण खाल्ल्याने सगळ्यांना उलट्या जुलाबाचा त्रास झाला. आता हॉस्पिटल बाहेर गर्दी जमलेली आहे.
गाढ झोपेत असताना भूकंप, गुजरात हादरले. भल्या पहाटे गुजरात भूकंपाने हादरलं आहे. कच्छ येथे आज पहाटे 4:30 वाजता भूकंपाने जमीन हादरली. 4.4 रिश्टर स्केल इतक्या तीव्रतेचा हा भूकंप होता. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार आतापर्यंत कोणतीही जीवितहानी किंवा मालमत्तेचे नुकसान झालेले नाही. पण गाढ झोपेत असताना जमिनीला हादरे बसले. त्यामुळे स्थानिक घाबरले. कित्येक जण घराबाहेर पडून रस्त्यावर उभे राहिलेले होते. आमदार रोहित पवारांनी एक्सवर एक व्हिडिओ ट्विट करत निवडणूक आयोगावर टीका केली आहे. कार्यक्षम आणि तत्पर निवडणूक आयोगाचं कौतुक आणि कमाल वाटते. सत्ताधारी नेत्यांच्या अवजड बॅगांचीही तपासणी होत नाही, मात्र आमच्या रिकाम्या गाड्यांची कसून तपासणी होते, असे रोहित पवारांनी म्हटले आहे. यावर नेटकरी देखील विविध प्रतिक्रिया देत निवडणूक आयोगावर टीका करत आहेत.